हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या प्रसादाला गोड बुंदी बनवणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने 20 मिनिटांमध्ये, जादा मेहनत न करता. बाप्पासाठी प्रसाद असावा तर तो घरचाच असावा. घरी आपण बाप्पासाठी प्रसाद बनवतो तो मनापासून आणि शुद्ध पद्धतीने बनवला जातो, त्यामुळे बाप्पा आपल्यावर खुश होतीलच, पण इतरही सगळे तुमचे कौतुक करतील जेव्हा हा प्रसाद आपण आपल्या हाताने बनवू. तर चला वेळ न घालवता बनवूया रसदार गोड बुंदी. इथे एका बाउलमध्ये 1 कप आणि हाफ कप बेसन घेतले, म्हणजे 1.5 कप बेसन इथे घेतले आहे. बेसन मी चाळून घेतले आहे. बेसनमध्ये 2 चिमूट खाण्याचा सोडा घालू, मिक्स करू. इथे मी 1 कप पाणी घेतले. थोडे थोडे पाणी मिक्स करत बॅटर फेटून घेऊ. हे बघा, इथे मी एक छोटा पाण्याचा बाउल घेतला, त्यामध्ये फेटलेले थोडे बॅटर घातले. हे बॅटर जोपर्यंत पाण्यावरती तरंगत नाही तोपर्यंत फेटायचे आहे. 1.5 कप बेसनला 1 कप पाणी लागणार आहे. इथे थोडे कमी जास्तही पाणी लागू शकते. इथे अजून 4 चमचे पाणी मला लागलेले आहे. फेटून घेतले. आता पाण्यामध्ये बॅटर घालून बघू. हे बघा, बॅटर पाण्यामध्ये तरंगत आहे. बॅटर आपले तयार झालेले आहे. पाण्यावरती बॅटर तरंगळलं की समजा बॅटर व्यवस्थित बुंदीचं तयार झाले. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. मीडियम फ्लेमवर बुंदी पाडून घेऊया. या छोट्याशा झाऱ्याने आपण बुंदी पाडणार आहे. बघा, झाऱ्यावर बुंदीचे बॅटर असे ओतत राहायचे. तेलामध्ये बुंदी पडत राहील. झारा अजिबात हलवायचा नाही, असाच ठेवायचा. फक्त बॅटर संपल तसं झाऱ्यावर घालत राहायचे. बघा कसे गोल गोल बुंदी पडत आहे. कढईपासून थोड्या अंतरावर झारा पकडा. कढईला चिटकून झारा पकडू नका, नाहीतर बुंदी व्यवस्थित पडणार नाही. मस्त गोल गोल बुंदी पडली आहे. तेलामध्ये बुडबुडे कमी होईपर्यंत बुंदी तळून घेऊ. बुंदी तळून झाली, तेलातून काढून घेऊ. बुंदी पाडण्यासाठी इथे तुम्ही मोदकाच्या चाळणीचाही वापर करू शकता.
सगळ्या बुंदी तळून घेतल्या. आता बुंदीचा पाक बनवू. पॅनमध्ये 1.5 कप साखर घालू. जेवढे आपण बेसन घेतले तेवढीच साखर घेतली. 1 कप पाणी, थोडे वेलदोडे असे फोडून यामध्ये घालू. साखर विरघळून झाल्यावर पाक थोडा शिजवून घेऊया. आपण इथे एक तारी पाक करणार नाही, जसं गुलाबजामसाठी चिकट पाक बनवतो तसे बनवायचे आहे. बघा, असा चिपचिपीत पाक तयार झाला की गॅस बंद करू. पाक थोडा कोमट होईपर्यंत वाट बघू. पाक थंड नाही करायचा, कोमट पाक हवा. चेक करूया पाक कोमट झाला आहे का. आपला पाक चांगला कोमट झालेला आहे. आता यामध्ये बुंदी घालू आणि मिक्स करू. लास्टला राहिलेल्या बॅटरमध्ये थोडा हिरवा कलर घालून बुंदी पाडून घेतली होती मी. इथे जर पाक तुम्हाला पातळ वाटला तर अजून थोडा पाक आटवून घेऊ शकता, पण बुंदी पाकात मुरली जात आहे की नाही हे लक्ष देऊन पाक आटवा, नाही तर बुंदी कडक होईल. मिक्स करून झाल्यावर यामध्ये 1 चमचा तूप घालू, म्हणजे तुपातली बुंदी लागेल, तुपाचा सुगंध पसरेल. तुपामध्ये बुंदी तळली असेल तर असे वरून तूप घालू नका. आता ही बुंदी एका प्लेटमध्ये पसरून ठेवू. जर तुम्हाला ओली अशी बुंदी आवडत असेल तर ही तयार आहे. बुंदी खाण्यासाठी आपली ही तयार आहे. पण थोडी सुकी हवी असेल तर 2 ते 3 तास अशीच प्लेटमध्ये सोडून द्या. इथे बघा, रसरशीत गोड बुंदी आपली तयार आहे. दाबून दाखवते, बनली आहे ना छान बुंदी. तर मग वाट कसली बघताय, चला घ्या बनवायला. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.